सो नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपण कसे आहात? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. तर मित्रांनो, आजचा कोणता आपला टॉप गेनर आहे ज्यात चांगली आज अपसाईड रॅली पाहायला मिळालेली आहे. तर आज बघूया आज कोणत्या स्टॉकचा चांगला रिझल्ट आहे. ठीक आहे, तर आपण मंडेच्या याच्यामध्ये जो स्टॉक दिला होता, जर तुम्ही मंडेचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये आपण सेकंड शेअर दिला होता केईसी इंटरनॅशनल लिमिटेड, ज्याच्यात आणि काही जणांचे कमेंट पण आले होते की मॅम केईसी मध्ये काय. ठीक आहे, तर आज त्याच्यात ब्रेकआउट झाला. मला सांगा कोणी कोणी याच्यामध्ये प्रॉफिट अर्न केलेला आहे, नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. ठीक आहे, आणि या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याची जी ब्रेकआउट लेवल होती नऊशे साठ आज ब्रेक झालेली होती. अँड त्याच्यावर जर आपण बघितलं नऊशे साठचा स्टॉक ब्रेकआउट झाल्यानंतर एक हजार दोनचा हाय गेलेला आहे. जवळपास four four point five percent म्हणजे साडेचार टक्क्याच्या जवळ मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, आणि ते पण एका दिवसामध्ये. तर याच्यात कोण इन्व्हेस्ट केलं होतं नक्की कमेंट करून सांगा. आणि बघूया आजचा दुसरा स्टॉक ज्याच्यात आपला चांगल्या प्रकारे त्याच्यात सुद्धा रिझल्ट चांगला आहे, तो म्हणजे सोना कॉम्स. यामध्ये आपण सातशे वीसच्या जवळ स्विंगसाठी मंडेला दिला होता, राईट, मंडेसाठी आपण ट्रेड केला होता आणि त्या दिवसापासून म्हणजे चार दिवसात याच्यामध्ये साडेचार टक्क्याची मुवमेंट झालेली आहे. सातशे वीस पासून हा स्टॉक सातशे बावन्नचा हाय केलेला आहे आज, म्हणजे चार दिवसात चार टक्के मुवमेंट या स्टॉकमध्ये स्विंग मध्ये मिळालेली आहे. आणि केईसी मध्ये मात्र एकाच दिवसात चार टक्के मुवमेंट झालेली आहे. या दोन याच्यामध्ये कोण कोण इन्व्हेस्ट केलं होतं, कोणाला किती प्रॉफिट झाला नक्की कमेंट करा. ठीक आहे, तर हे होते आपले आजचे दोन स्विंग ट्रेड स्टॉकचे रिझल्ट जे आपण मागे शेअर केले होते. ओके, दुसरा एक स्टॉक आहे जो आपण व्हिडिओमध्ये तर शेअर केलेला आहे, जो आहे गुलशन पॉली. याच्यामध्ये पाहिलं तर अजून ब्रेकआउट झाला नाहीये, दोनशे चाळीस ब्रेक करत नाहीये अजून. ठीक आहे, पण बघूया कधी ब्रेक करतं, त्याच्यानंतर काय मुवमेंट येते. आणि होल्डिंगसाठी तर हा चांगला स्टॉक आहे, सो तुम्ही पण बघा याच्यामध्ये स्टडी करा आणि याच्यावर लक्ष ठेवा. सो हाच असेल स्विंगसाठी, त्याच्यात जर ब्रेकआउट झाला तर तुम्ही पाहू शकताय. बाकी सोना कॉम्स मध्ये त्याच्यानंतर फॅक्ट मध्ये सुद्धा चांगलं मुवमेंट मिळाली आपल्याला आणि केईसी इंटरनॅशनल मध्ये सुद्धा चांगली मुवमेंट मिळालेली आहे. तर हे जे तीन स्टॉक होते ह्या तीन दिवसात जबरदस्त चांगली मुवमेंट याच्यामध्ये मिळाली आहे. या तिन्हीपैकी तुम्ही कोणता घेतला होता नक्की कमेंट करा. ठीक आहे, आणि अजून काही माहिती हवी असल्यास व्हिडिओच्या खाली कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.